या ठिकाणी.
आता आलेली जोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Ganesh Jadhao. आज आमच्या गावामध्ये वसारीमध्ये जबरदस्त बैलपट चालू आहे. तर चला पाहू, या इकडं समोर चालू आहे, जबरदस्त पाहूया. काय लागते साहेब?
एक नंबर झाले.
चालू आहे का पट?
एक नंबर.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्या संग आपले मित्र, परम मित्र परवीन सर आहेत. मस्त पाहू जरासे थोडा वेळ. बाहेरगावच्या जोड्या बिन आलेल्या आहेत. कोणत्या गावचे भाऊ? हा, भेरा. कोणता तालुका? मालेगाव. ओके भाऊ, ओके. नीटचे हा मग तुम्ही आपल्या. राजू भाऊ काय चालले हो? थांबा ना.
हा, येतो घरून, दुसरी चाडी आणतो ना.
आता का?
हो, दुसरी आणतो चाडी.
साडी आहे.
इलेक्ट्रॉनिक असते, उड्याचा काही नियम नाही.
बरोबर आहे. उलटी का ती?
हो, ही उलटी दुसरी घेऊन येतो ना.
बर, या या, जबरदस्त घेऊन या. काय सर, चला ना तिकडे. बाहेर गावची पटाली बैल आले, चांगले चांगले खिल्लारे बैल. ये रे, मस्त गोरे आहेत. देव घातली या डोसके शिका तीन बैलाचा नांद आहे. अहो राम राम दाजी, कोणती आहे जोडी? हे आपले कळमगावचे दाजी आहेत आमची. जोडी आणली, मस्त आहे हो जोडी. गोरे आहेत नाही. चला येतो येतो तिकडून येता. मस्त पहिले इथं चोपडी तेल. इकडे रेंग्या चालू आहेत. तिकून सोडतात, वरून सोडतात बैल आणि इकडे खाली येतात. चांगले चांगले गोरे आहेत गडा मोठा. का अभिषेक भाऊ?
नमस्कार.
नमस्कार. प्रेक्षक मंडळी मस्त बसेल.
ओ दादा खतगावकर, थोडं बाजूला व्हा, बैल लागत आहेत.
इकडं मस्त दुकान आईस्क्रीमचं आलेलं आहे, बदाम शेक, पोंगे, भजे, वडे. हॉटेलही मस्त सेटअप केलेले आहे छोटीशी. समोर आहे मंडळी. बोला रेडर राम.
ओ भाऊ, काय नाव आहे? माग तुम्ही पण थोडा बरं भाऊ, थोडा मागे व्हा.
किती आता पहिला नंबर कोण आहे सध्या?
काय? सध्या
किती सेकंद आहे?
जाणारी मंडळी थोडं तासाच्या बाजूने जा.
6 काहीतरी 14.
6 सेकंद 14 आहे सध्या हायस्ट का नाही?
गावगाड्यातले.
अरे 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 अरे, ओ कळमगावकर,
हा
गावठी बैल.
गावठी बैल आहे. Line clear,
line clear शेतीत.
आयोजक मंडळी थोडं काळजी घ्या असं इकडून पंच कमिटीचं म्हणणं आहे. ते पण तुराट्याच्या काड्या मारत आहेत. कचरा.
लाईन क्लिअर येऊ द्या.
चला लाईन क्लिअर. ओ दादा बाजून जा थोडं. आता आलेली जोडी 8 सेकंद 80 पॉईंट, 8 सेकंद 80 पॉईंट सुद्धा आकडा धरला. हा
इथून लाईन सुट्टी,
हा लाईन क्लिअर. ला जोडी. जाणारे येणारे मंडळी बाजूला जा.
लाईन क्लिअर आहे. आपले कार्यकर्ते मंडळी सतीश भाऊ, अरुण भाऊ मस्त सेवा करायला लागली. प्रेक्षक मंडळी बसली, आनंद घेत आहेत पटाचा. जबरदस्त रेंगा एका लाईनीला लावून ठेवलेल्या आहेत. एक झाली की एक नंबर रेंगीचा. एक सारख्या लाईन रेंगा लावल्या जबरदस्त मध्ये. गोरा बघा, चोपडा तेल गोरा आहे. ये रे, इथून जोडी सुटणारी आता बघा ही.
जोडी. हे बकासूर आहे रवी भाऊचा.
रामलखन जोडी घ्या स्पेशल.
हा, यायचे घ्या बरं तुम्ही.
ही जोडी घ्या स्पेशल.
बकासूर मस्त आहे.
मी धरतो बाबा बैल या.
ते नंबरातले पहिल्या नंबर खुशखबर आहे करेल.
असं का?
हो.
जबरदस्त आहे मग काम.
हातोडा आणि बकासूर.
बकासूर मस्त आहे, मस्त आहे.
अजिबात नाही.
जोडी आता तयार व्हायला लागली. पाहू आता हे किती सेकंद मध्ये येते.
घेतले रिंगी पुढं या. टाइम केलं धुरकरी आपला धुरकरी बिन नाही मग असं तरी टाकू आपण. फिर बाप रिंगी.
आउट साईडने गेली जोडी.
अरे बाप, अरे गेले ते.
ले भागले ते बैल.
चाललं चाललं. चला रिंगी आपली.
अहो, थांबतात ते.
हो.
आताची जोडी आउट साईडने गेली आणि खूप लांब गेली जोडी. पाहुणे, कोणत्या गावचे तुम्ही? कळमगाव. जोडी आणली का? हा.
गाडी आणि गाडी.
गाडी. बर बर. काय नाव घरी दादो? रेंग्याला गेले तर जबरदस्त. आता दुसरी जोडी तयार व्हायला लागली, हे पण बघूया.
आले.
पाणी पिऊ द्यावं त्याला का तो वाचला हे शुक्रिया म्हणा. एखादा जर तंगड तांगात अडकला असतं का त्या लाकडावानी, विश्वास त्या शेल्यावर शेल्यावर विश्वास मला कसं नव्हता.
गावगाडा आहे काय?
सर का भलता स्टाफ आहे इथं.
कोणा गेलता की नाही?
काय होते रंग येऊन गेला.
तिथं मायचा भर पेंडालच्या पलीकडून बसायचं मला झाझत चालतं बारक्या. आणि रेंजी खाली गेली का नंबरातला डबल बोला वर हो ना. आलो होता एकदा बोल लावत्या ना. नाही नाही आखाड्या मामाचे आहेत ना वरी. हो लगेच आता हे झालं की आपलाच नंबर आहे. रेंग्या नंबरात लावून ठेवतो ना. 8 वाजे चाललं पाहिजे संध्याकाळी. आणि गोपाल रेंजी रिकामी झाली की नंबरात लावून द्या
लगेच नंबर लावून द्यायची.
माणूस घालून जाणार मी बैल.
डबल गेली
इकडे चालली.
दोनदा आऊट झाली ती.
चला घे परवडून त्याले.
पुढे
कोणी
गदाक गदाक. ST बैलजोडी 757 पाहिजे.
ही रेंगी तिकडे घ्यावा ना पुढे, नाही रेंगी येऊन जाईल एखाद्याच्या.
पाटील माग व्हा तुम्ही. नाही का बरोबर
बावणी असतात नाही पहिला म्हणजे बैला काय तुमच्या मागे ये तुझे असतात का काय?
बैलावर सुधे नसतात.
बावणी असतात आहे का नाही?
फक्त बिना बैलावाले सुधे राहतात.
कोणाच्या आणतात नाही म्हणतात नाही.
ते पटाचा बैलच नसला ते कशाला म्हणतात ते त्या जागेवर प्रश्न आहे आता.
6-7च्या वर गेली, 7च्या वर. ए, चला.
हॅलो, काय माहिती पाहिजे जगदीश काय? अरे कुठे आहे संदीप? टीम टाकायची का संध्याकाळी?
आता आलेली जोडी 7 सेकंद 7 पॉईंट मध्ये आलेली आहे.
बरं चाल ना, रोज नको घरी आता.
7 सेकंद
गोरे चालले वरी प्रेक्षक.
दिनांक 6-7 मार्च जनरल गट 41,000 रुपये, क गट 15,000 रुपये आणि सेकंड चेक 7,000 रुपये. दिनांक 6-7 मार्च 2024, स्थळ मालेगाव. आता आलेली जोडी 6 सेकंद 96 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 96 पॉईंट.
मग सर, अरविंद सर, खाता काय गुपचूप?
चला भेट मला लय लांब असते.
गुपचूप खा ना, या इकडे.
टाइम लागते ना.
या सर गुपचूप घ्या प्रवीण सर. चला मित्रांनो, बस झाले आता पटवाय ना, चला जाऊ घरी आता. आपल्या गावची मंडळी बसलेले आहे तिथं. मग भाऊ, हो आणली का जोडी आपली? तिसऱ्या नंबर आहे. बर बर, मस्त आहे मस्त आहे. ठीक आहे, येऊ का भाऊ? ये. चांगल्या चांगल्या जोड्या आहेत हा. खिल्लारी बैल, लांबून जा सर. मस्त बैल आहे तो. अरे आता बाबा अंगावर याचा नियमच नाही, फुसकून करा लागला. मदन भाऊच्या धाब्यापाशी जबरदस्त पट चालू आहे आज. तिकडं वरी पट चालू आहे. ठीक आहे, येऊ का भाऊ? येतो.
नाही, इथून बाहेर खूप लोक आलेले आहेत, गाड्या भरपूर आहेत इथं बाहेर. येऊ भाऊचा धाबा, पाटील रेस्टॉरंट. चला ठीक आहे मित्रांनो, चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, जय जवान जय किसान, धन्यवाद.